हॅलो स्वीटहार्ट, माय जान, I love you.
हो दाजी, लय लाडात येऊ नका, मी बोलायला तुमचा मेवना.
का रे चिलटा, नेहमी तूच काऊन फोन उचलत रे? काम धंदे नाहीत का काही तुले?
ओ दाजी, मी गेम खेळत असतो ना मोबाईलवर.
अबे तर म्या मोबाईल माझ्या बायकोले दिला का तुला गेम खेळायला दिला?
हो माय लाडके दाजी, असं काऊन म्हणून राहिले तुम्ही?
हिका नको करू जास्त, दे बरं जाऊन माझ्या बायकोजवळ फोन.
ओ दाजी, मी नाही नेऊन देत, मला गेम खेळायचं मोबाईलवर.
मार खाशीन एखाद दिवशी माझ्या हातचा, दे मुकाट्यानं नेऊन.
थांबा आता, माझ्या ताईला सांगतो की तुम्ही असे म्हणले म्हणून. थांबा फक्त.
गोटू काय नाही ना म्हणत बा, दे ना बा नेऊन.
ताई, ही पाय बरं कोणी मॅड माणसाचा फोन येते, काय काय म्हणाले मला.
पाहू बरं गोट्या, कोण आहे, पाहू दे बरं. हॅलो, कोण बोलायला?
अव तुझा जानू बोलतोय.
तुम्ही आहे का? गोट्या म्हणे कोण ॲडव्हान्स बोलायला पाय म्हणे.
थांब गोट्या तू. मग काय नाही काय नाही, मी म्हणलं माम्याव ना लयच चांगला आहे.
हो का?
मग काय चालू आहे?
पंखा आणि मिक्सर.
अव पागल, मी म्हणलं तू काय करून राहिली?
मी का मी धुणं धुवून राहिले ना.
मग मी येऊ का धुणं तुला काय?
तुम्ही का बायला आहे का धुणं धुवायले?
अव तुला प्रेमानं म्हणलेलं पण समजत नाही का व?
हो का? मला वाटलं तुम्ही खरंच येता का काय.
हो आता तेच राहिलं करायचं फक्त. बरं जाऊ दे, मला सांग तू माझ्यावर किती प्रेम करत?
टोपलं भर करतो ना, टोपलं भर.
तू काय हुकेल आहे का काय व?
अहो खरंच ना, टोपलं भर करतो ना.
बरं जाऊ दे, आज मला ना बरंच नाही वाटून राहिलं व.
आणि मग मरा ना दवाखान्यात.
अहो तसं नाही व, तू आली की जरा बरं वाटते.
मी आल्यावर बरं वाटाय, मी का डॉक्टर थोडी आहे.
तू निकाल हुकलेली दिसून राहिली वा, कशी काय नशिबात पडली माया काय माहित.
तुम्ही काय पण म्हणू नका बरं मला, मी आई बाबाला सांगून देईन.
नाही व जानू, सॉरी ना सॉरी ना, नको ना सांगू. पहिलेच ते इकडे पोरी भेटायचे वांदे व्हायला लागले आणि तो लगन मोडल्यावर मा कसं होईल मग, मला भेटणारच नाही ना पोरगी.
मग मी जसं म्हणाल तसं करत जाय, फालतूच्या भांड्या नको हाकलत जाऊ मग.
बरं सॉरी ना, जाऊ दे ना आता, सोड त्या विषय. बरं जाऊ दे, सोडते सगळं. खरं सांग की तुला मी मनापासून आवडतो का नाही?
बरं सांगा, कसं करू, खरं सांगू का खोटं?
जाऊ दे ना बा, किती तरसवतं, खरं खरं सांगून दे ना.
खरं सांगू का तुम्हाला, मला तर तुमचं तोंड कसंच नाही आवडलं, एकदम ते कातरलेल्या उंदरावाने दिसते बाबा. पण ते तुमचे बँक बॅलन्स आणि इस्टेट पाहून कसं तरी हो म्हणलं बाई.
बापोरे, एवढा खराब दिसतो का मी? माहित काही इज्जतच नाही राहिली बा आता. बरं जानू, तू आधी कोणावर काय प्रेम होतं का काय?
कसं करू, खरं सांगू का खोटं तुम्हाला?
एवढंच खरं सांग की मला जीव द्यायचं काम नाही पडलं पाहिजे बरं.
मी आपल्या म्हणून सांगतो, मला घरच्या ना पाच वेळेस वापस आणलं मी पळून गेलते म्हणून.
आता तर खरंच चालू बा जीव द्यायला मी.
हो, काय झालं?
काय नाही, ठेवून फोन आणि तुझ्या घरी सांगून दे की मी संन्यास घेतला आणि ब्रह्मचारी राहायचं, म्हणजे आता कोणासोबत लग्न नाही करायचं.
काऊन जानू, काऊन असं करून राहिले?
मी लावत तो जानू, ठेव मुकाट्यानं आता. बरं मंडळी, तुमच्याकडे एखादी पोरगी असेल तर पाय जावा माझ्यासाठी. मला काय भेटा लागली नाही, असे पोरी भेटा लागले इकडे तिकडे.